नमस्कार. आज आपण बोलणार आहोत Rahul Dharmadhikari यांच्याशी. Rahul Dharmadhikari हे संगणक क्षेत्रातील अनुभवी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत विविध पदांवर काम केले आहे. टेक्नॉलॉजी डेव्हलपर, सॉफ्टवेअर आर्किटेक्ट, उद्योजक, व्यवस्थापक, शिक्षक, स्वयंसेवक, विश्वस्त अशा अनेक भूमिका त्यांनी उत्तमरित्या निभावल्या आहेत. शालेय दिवसांपासूनच त्यांना संगणक प्रोग्रॅमिंग आणि ऑटोमेशनची आवड निर्माण झाली. एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते mainframes, Java, J two E E, Microsoft, I O S, cloud आणि बी आय यांसारख्या विविध प्लॅटफॉर्म्सवर विविध कंपन्यांमध्ये काम करत आहेत. राहुल सरांच्या मुख्य कौशल्यांपैकी एक म्हणजे एखादे उत्पादन संकल्पना तयार करण्यापासून विकसित आणि वितरित करण्यापर्यंत संपूर्ण जबाबदारी घेणे. आपल्या व्यावसायिक कामांबरोबरच राहुल सर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून स्वयंसेवक म्हणून सक्रिय आहेत. ते मेळघाटातील कुपोषणाशी लढण्यासाठी आणि संपूर्ण भारतातील आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यासाठी समर्पित मेळघाट येथील स्वयंसेवी संस्था मैत्रीचे विश्वस्त बनले. एम बी टी म्हणजेच आताचं टेक महिंद्रा इथे corporate social responsibility C S R गट स्थापन करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि इतर संस्थांशी संलग्नता राखली. राहुल सरांच्या शैक्षणिक कामगिरीमध्ये ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पुणे विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये मिळवलेल्या सुवर्ण पदकाचा विशेष उल्लेख करावा लागेल. ते कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे इथे अध्यापन आणि मार्गदर्शन करतात. आज राहुल सर आपल्याला संगणक तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी आवश्यक पात्रतेबद्दल मार्गदर्शन करतील, नवीन इच्छुकांसाठी उपलब्ध असलेल्या विविध संधींवर प्रकाश टाकतील आणि संगणक क्षेत्रात काम करण्याचे फायदे आणि तोटे यावर सुद्धा चर्चा करतील. चला बोलूया Rahul Dharmadhikari यांच्याशी.
नमस्कार. आपण आज कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर सायन्स किंवा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या फील्डची ओळख करून घेणार आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये या फील्डमध्ये खूप नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, डेटा सायन्स आहे, व्हर्च्युअल रियालिटी आहे, ऑगमेंटेड रियालिटी आहे आणि या सर्व नवीन तंत्रज्ञानामुळे त्या क्षेत्रा या क्षेत्रामध्ये शिक्षणामध्ये पण खूप सारे नवीन बदल झाले आहेत. सर्व कॉलेजेसमध्ये या विषयातले स्पेशालिस्ट कोर्सेस आलेले आहेत. मुलांना या प्रकारचे वेगळे नवीन जॉब्स मिळत आहेत आणि त्या सर्व प्रवासाविषयी आणि त्या ऑपॉर्च्युनिटीविषयी आपण आज समजून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केल्यानंतर विद्यार्थी हा प्रोग्रामर म्हणून एखाद्या कंपनीमध्ये जॉईन होतो. त्याच्यामध्ये त्यांनी सॉफ्टवेअर डेव्हलप करणं, प्रोग्राम करणं, ते टेस्ट करणं हे अपेक्षित असतं. त्याच्याचबरोबर बरेच जण हे क्यू एमध्ये किंवा सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये जॉईन होतात आणि सॉफ्टवेअर टेस्टिंग हे सुद्धा चांगलं करिअर पाथ आणि चांगलं करिअर आपण पाहिलेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये अनेक नवीन करिअर्स उपलब्ध होत होऊ लागली आहेत. जसं आपण मोबाईल आणि इतर प्रकारे गेम डेव्हलपमेंट हा एक मोठं फील्ड आहे. खूप मोठ्या प्रमाणात आपण गेम्स खेळतो, गेम्स पाहतो आणि त्याच्यामध्ये गेम डेव्हलपमेंटवरती भरपूर काम होत आहे. त्याची संलग्न असा भाग म्हणजे ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटी. त्याच्यामध्ये आपण ग्लासेस पाहतो किंवा काही कॉम्प्युटरमध्ये आपल्या ऑगमेंटेड रियालिटीच्या गोष्टी बघतो. त्याचं कंटेंट डेव्हलपमेंट, त्याचं सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, ते वापरून शिक्षणासाठीचे काय प्रयोग, अशा प्रकारची पण करिअर्स त्याच्यामध्ये डेव्हलप होत चालली आहेत. जसं जसं सॉफ्टवेअर कॉम्प्लेक्स होत चाललंय तसं सॉफ्टवेअरची सिक्युरिटी आणि त्याचं टेस्टिंग यासाठीची करिअर्स होत चालले आहेत, तयार होत आहेत. त्याच्यामध्ये नेटवर्क सिक्युरिटी असेल, सॉफ्टवेअर सिक्युरिटी असेल, पेनिट्रेशन टेस्टिंग असेल, अशा प्रकारची फील्ड्स पण तयार होत होत आहेत. त्याच्यामध्ये स्पेस स्पेशालिटी कोर्सेस पण अवेलेबल आहेत आणि हे कोर्सेस वापरून करिअर्स मुलांना उपलब्ध होत चालले आहेत. तसं सॉफ्टवेअर जसं असं कॉम्प्लेक्स होत चाललं तसं सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट प्रोसेस आणि त्याचं ऑटोमेशन याच्यामध्ये डेव्हॉप्स किंवा डेव्हलपमेंट ऑपरेशन्स याची फील्ड्स तयार होत चालली आहेत. त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट ऑटोमेशन, त्याच्यानंतर सॉफ्टवेअर डिप्लॉयमेंट यासाठीची लागणारी स्पेशालिस्ट नॉलेज हे आपण शिकतो. जसं cloud operations, Google Google cloud असेल, अझ्युअर क्लाउड असेल, ह्या क्लाउड ऑपरेशन्स आणि त्याच्या ते वापरून सॉफ्टवेअर डिप्लॉयमेंट ह्याच्यामधली पण ऑपरेशनलची करिअर्स पण उपलब्ध होत चालले आहेत. तसंच जे नवीन टेक्नॉलॉजी आपल्याकडे येत आहेत त्या वापरून डेटा सायन्स सारखी करिअर उपलब्ध होत चालले, ज्याच्यामध्ये आपण सॉफ्टवेअर वापरून जो डेटा गोळा होतो तो डेटा वापरून तो डेटा प्रोसेस करून त्याच्यावरून काहीतरी इन्फरन्सेस काढून तो युजर्सपर्यंत पोहोचवणे आणि त्याच्यावरून काहीतरी ॲक्शन घेणे यासाठी लागणारी सर्व टेक्नॉलॉजी आणि टूलिंग हे डेव्हलप करणे ह्याच्या ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये करिअर्स उपलब्ध गेल्या काही वर्षामध्ये झाले. तसाच जो आता अपकमिंग एरिया आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग, ते याच्याशीच लिंक पुढच्या टेक्नॉलॉजीज आहेत आणि त्या आता आपल्या सर्वत्र दिसायला लागल्या आहेत. जसं काही वर्षापूर्वी इंटरनेट नवीन आलं तसं आता ए आय हे सगळीकडे येत आहे आणि ते प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये येऊ घातलेलं आहे. बारावीनंतर कॉम्प्युटर सायन्सचा कोर्स घेण्याकरता P C M, physics, chemistry, mathematics हे घेणं कंपल्सरी आहे, ते घ्यावंच लागतं. त्याच्या व्यतिरिक्त एक भाषा आणि बायोलॉजी आणि अजून एक विषय हा घ्यावा लागतो. तर ज्यांना बायोलॉजी घ्यायचं नाही आहे त्यांनी बायोलॉजीच्या ऐवजी कॉलेजनी ऑफर केलेला कुठला इतर कोर्स घेऊ शकतात. जसं जॉग्राफी अनेक जण घेतात, त्याशिवाय कॉलेज ऑफर करत असेल तुम्ही कुठलाही एक कोर्स घेऊ शकता. अनेक विद्यार्थी हे ज्या कॉलेजमध्ये अवेलेबल आहे त्या ठिकाणी दोनशे मार्काचा वोकेशनल कोर्स घेऊ शकतात. जसं कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधला किंवा आय टीमधला वोकेशनल कोर्स अवेलेबल असतो, तो घेतल्यानंतर आपण बायोलॉजी पण सोडू शकतो आणि एक भाषा पण सोडू शकतो. त्यामुळे हे दोन विषय कमी होऊन एक एकच आपल्या आवडीचा विषय आपण ठेवून त्याच्यामध्ये दोनशे मार्काचं मिळू शकतो. हा कोर्स नॉर्मली सोपा असतो, तुमच्या आवडीचा असतो आणि त्याच्यामधून मार्क मिळणं सोपं असतं. त्यामुळे अनेक विद्यार्थी हा प्रिफर हा मार्ग प्रिफर करतात. इंजिनिअरिंगच्या एंट्रन्ससाठी बऱ्याच वेगळ्या परीक्षा उपलब्ध आहेत. भारताच्या स्तरावरती जे ई किंवा जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन ही परीक्षा घेतली जाते, ज्याच्याद्वारे भारतामधल्या सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये, बहुतांश इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकते. सर्व नाही मिळू शकत, मिळू शकते. तसंच महाराष्ट्राच्या स्तरावरती महाराष्ट्राची C E T, M H C E T ही सेंट एक्झामिनेशन आहे. तशीच प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्याची सेंट्रल एक्झामिनेशन आहे, जी C E T common entrance test अशी आहे, जी इंजिनिअरिंगसाठी आहे. त्या त्या राज्याच्या सी ई टीच्याद्वारे त्या राज्यामधल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळते आणि जे ईद्वारे सर्व भारतामधल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळू शकते. तसंच जे ईच्या मध्ये क्वालिफाय झालेल्या मुलांना I I टीसाठी पुढच्या लेवलला जे ई ॲडव्हान्समध्ये उतरता येतं. त्या त्याद्वारे जे ई ॲडव्हान्सच्यामधून I I टीमध्ये ॲडमिशन घेता येते आणि तसंच आयसर आणि इतर काही कॉलेजमध्ये ॲडमिशन त्याद्वारे मिळू शकते. त्याची जी लिस्ट आहे ती जे ईच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकते ती. ह्या ज्या याच्या शिवाय काही नॅशनल लेवलची जी कॉलेज आहेत, जसं बिट्स आहे किंवा मणिपाल आहे किंवा वेल्लोर व्ही आय टी आहे, त्या त्या कॉलेजच्या स्वतःच्या एक्झामिनेशन्स असतात. या सर्व एक्झामिनेशन्स ह्या साधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये होतात. सुरुवातीला सर्वसाधारणपणे वेल्लोरची परीक्षा होते आणि सर्वात शेवटी ही जे ईची ॲडव्हान्सची परीक्षा होते. सी ई टीची महाराष्ट्राची साधारणपणे त्याच सुमारास होते. या सर्व परीक्षा साधारणपणे दोन महिन्याच्या कालखंडामध्ये होतात. ह्या परीक्षांसाठी तयारी ही आपल्याला साधारणपणे दहावी झाल्यानंतर लगेच सुरू करावी लागते, कारण ह्या परीक्षांमध्ये सिलेबस हा सी ई टीसाठी बारावीचा आणि जे ईसाठी सी बी एस ईचा बारावीचा हा सिलेबस असला तर त्याची काठिण्य पातळी ही जास्ती असते आणि ती काठिण्य पातळी बदलत राहते. त्या प्रत्येक परीक्षेचा काही पॅटर्न असतो आणि थोडक्या वेळामध्ये भरपूर प्रश्नांची उत्तर द्यायची असतात आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असल्यामुळे आपल्याला सर्वोत्तम मार्क मिळवणं, सर्वोत्तम मार्क मिळून वर येणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे ह्याच्यासाठी आपल्याला तयारी आधीपासून करावी लागते. सर्वसाधारणपणे बहुतांशी मुलं या परीक्षांसाठी एंट्रन्ससाठी क्लास लावतात, कारण क्लासेस हे शिकवणं आणि शिकवण्याबरोबर परीक्षांची तयारी आणि पुन्हा पुन्हा प्रश्नोत्तर प्रश्न त्यांची उत्तरं देणं देणं आणि पुन्हा पुन्हा देऊन एक प्रकारचं कॉम्पिटन्स बिल्ड करणं हे करून घेत असतात. त्यामुळे बहुतेक मुलं ही त्यासाठी क्लास लावतात आणि त्याचा फायदा जरूर होतो. त्याशिवाय अनेक टेस्ट सिरीज उपलब्ध असतात, त्या जरूर वापराव्यात आणि या तयारीसाठी पुरेसा वेळ देणं फार महत्त्वाचं आहे. आयत्या वेळेस तयारी करून चांगले मार्क मिळवणं हे फार अवघड आहे. I I टीमध्ये ॲडमिशनसाठी आधी जेईची परीक्षा, जेई मेन्सची परीक्षा द्यावी लागते. त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये पहिल्या दहा टक्के मुलांना पुढच्या परीक्षेला बसण्यासाठी संधी मिळते. ते ती मुलं जे जेई ॲडव्हान्स म्हणून परीक्षा देतात आणि जेई ॲडव्हान्सच्या परीक्षेचा पॅटर्न आणि त्याची काठिण्य पातळी पूर्णपणे वेगळी असते आणि त्या परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांनुसार मुलांना रँकिंग मिळतं आणि त्या रँकिंगनुसार आयदर I I T किंवा एन आय टी यासाठी अप्लाय करू शकतात. एन आय टी म्हणजे national national institute of technology, ज्या नॅशनल लेवलच्या उत्तम संस्था आहेत, ज्या प्रत्येक राज्यामध्ये एक आहे आणि ह्या ह्या दोन्हीसाठी I I T आणि एन आय टीसाठी कॉमन ॲडमिशनची प्रोसिजर होते आणि त्यासाठी तुम्हाला जेई आणि जेई ॲडव्हान्स ह्या दोन्ही परीक्षा द्याव्या लागतात. जशा I I T आणि एन आय टी आहेत तशाच एक triple I T, I I I T म्हणजे Indian Institute of Information Technology या पण भारतभर उपलब्ध आहेत की ज्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी स्पेशालिटी इन्स्टिट्यूट आहेत. त्यातल्या बहुतांशी इन्स्टिट्यूटची ॲडमिशन ही जेई मेन्सच्या स्कोअरवर होते, पण त्यांची रँक बऱ्यापैकी हायर लेवलला जाते. तर त्याची जी माहिती आहे ती त्या त्या इन्स्टिट्यूटवरच्या वेबसाईटवर जाऊन बघणं महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये काही काही बदल होत असतात. इंजिनिअरिंग कॉलेजची फी ही दरवर्षी बदलत असते आणि त्या फीमध्ये बऱ्याच बरंच व्हेरिएशन आहे. टिपिकली लोकल कॉलेजेसची फी थोडी कमी असते, नॅशनल कॉलेजेसची आणि प्रायव्हेट कॉलेजेसची फी ही जास्ती असते आणि I I टीची फी ह्याच्या आणि गव्हर्नमेंट कॉलेजची फी त्याच्यामध्ये येते. सध्याची फी काय हे त्या त्या कॉलेजच्या प्रॉस्पेक्टसमध्ये आणि वेबसाईटवर जाऊन बघणं महत्त्वाचं आहे. काही कॉलेजची फी ही चारही वर्षाकरता फिक्स्ड असते की यावर्षी भरू आपण तीच फी चारही वर्ष असते, परंतु काही कॉलेजची फी दरवर्षी थोडी थोडी वाढत जाते. ही वाढ ही दरवर्षी दोन चार टक्केपासून ते पंधरा टक्क्यापर्यंत असू शकते आणि हे कॉलेज कॉलेजनुसार बदलतं, त्यामुळे हे ॲडमिशन घेताना तपासून घेणं फार महत्त्वाचं आहे. याशिवाय कॉलेजच्या एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी सुद्धा फी असते, ती काही शे रुपयापासून काही हजार रुपयापर्यंत असू शकते. त्यामुळे एखाद्या कॉलेजचा विचार करताना ही फी किती आहे हे जरूर पाहावं. इंजिनिअरिंग कॉलेजच्या ॲडमिशनच्या इंजिनिअरिंग कॉलेज इंजिनिअरिंगची स्ट्रीम आपण ठरवतो ही ॲडमिशनच्या वेळेसच ठरते. सर्वसाधारणपणे आपण ॲडमिशन घेतो तेव्हा कॉम्प्युटर सायन्सला किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या इंजिनिअरिंगला किंवा information technology with A I अशा प्रकारे स्पेशालिटी विषयाला ॲडमिशन घेतो आणि ही ॲडमिशन सुरुवातीलाच ठरली जाते. काही कॉलेजेसमध्ये पहिल्या वर्षानंतर हा विषय बदलण्याची सोय असते, पण ही फॅसिलिटी सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध होत नाही. काही थोड्या विद्यार्थ्यांना ही टिपिकली पहिल्या एक ते दोन टक्के पहिल्या टॉपच्या मुलांना ही फॅसिलिटी उपलब्ध होते. काही थोडी कॉलेजेस ही फॅसिलिटी इतर मुलांना पण उपलब्ध करतात, पण ते कॉलेज कॉलेजनुसार बदलतं.
पण ह्या हा बदल होईल असं धरून चालू नये. बेसिक डिग्री, बी ईची बेसिक डिग्री केल्यानंतर किंवा बी टेकची बेसिक डिग्री केल्यानंतर मास्टर्स करताना स्पेशलायझेशन करता येतं. विविध विषयांमध्ये आपण स्पेशलायझेशन करू शकतो. जसं आत्ता आपण पाहिलं ए आय आहे, डेटा सायन्स आहे किंवा ए आर व्ही आर आहे किंवा सिक्युरिटी आहे. हे आपण जे विषय पाहिले या विषयांमध्ये स्पेशलायझेशन मास्टर्समध्ये करता येतं. अनेक विद्यार्थी अशा प्रकारे मास्टर्समध्ये स्पेशलायझेशन करतात. त्याच्या बरोबरीनेच काही विद्यार्थ्यांना किंवा हाही ऑप्शन अवेलेबल आहे की मास्टर्स डिग्री न करता डिप्लोमा, ॲडिशनल डिप्लोमा कोर्सेस किंवा ॲडिशनल सर्टिफिकेट कोर्सेस करता येतात. जसं certificate course in virtual reality किंवा certificate course in Q A automation किंवा certificate course in network security, अशा प्रकारे सर्टिफिकेट कोर्सेस करून त्या विषयामध्ये करिअर मिळण्याकरता स्पेशलायझेशन करता येतं. म्हणजे पूर्ण डिग्री न करता एक सहा महिन्याचा कोर्स करून पुढं जॉब मिळू शकतो. कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन मिळण्याकरता सर्वसाधारणपणे कॉम्पिटिशन जास्ती असते, त्यामुळे सर्व कॉलेजेसमध्ये मुलं पहिला प्रेफरन्स हा कॉम्प्युटर सायन्सला देतात. त्याच्या खालोखाल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या कोर्सला दिला जातो. कॉम्प्युटर सायन्सच्या खालोखाल कॉम्प्युटर सायन्सचं स्पेशलायझेशन जर काही असेल, जसं computer science plus A I, computer science plus network security अशी पण स्पेशलायझेशन्स ही त्याच्या खालोखाल येतात आणि त्याच्यानंतर सर्व बाकीचे कोर्सेस घेतले जातात. त्यामुळे कॉम्प्युटर सायन्सला ॲडमिशन मिळायला भरपूर कॉम्पिटिशन असते. त्याचा कट ऑफ जो आहे तो त्या त्या कॉलेजनुसार बदलतो. प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ हा त्या कॉलेजच्या नुसार बदलत जातो. मार्कांचा कट ऑफ असा जो अवेलेबल आहे तो आपल्याला सी ई टीच्या किंवा त्या कॉलेजच्या ॲडमिशनच्या पोर्टलवरती बघता येतो. आणि तुम्ही जर गुगल सर्च केलं की या पर्टिक्युलर कॉलेजचा या विषयाचा कट ऑफ काय होता, तर तुम्हाला ही सर्व माहिती सहज मिळू शकेल. आणि ह्याच्यासाठीच्या वेबसाईट्स ह्या सरकारी पण उपलब्ध आहेत आणि याच्यासाठीच्या प्रायव्हेट पण वेबसाईट्स उपलब्ध आहेत आणि याच्यावरती गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता ही माहिती मिळू शकते. बारावीचे मार्क हे ॲडमिशनसाठी, इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी काही वर्षी धरले जातात, काही वर्षी धरले जात नाहीत. त्याची प्रोसिजर ही दरवर्षी बदलते आणि ती गव्हर्नमेंट रेग्युलेशननुसार बदलते महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे या वर्षीची प्रोसिजर काय ही बघून ते ते बघणं आवश्यक आहे. परंतु नॅशनल लेव्हलच्या कॉलेजेसमध्ये बारावीच्या मार्कांना एक कट ऑफ असतो की तुमच्याकडे एवढे बारावीचे मार्क नसतील तर तुम्हाला ॲडमिशन घेता येत नाही. त्यामुळे आणि ते पर्सेंटाईल बेसिसवर असतं, सत्तर टक्के, ऐंशी टक्के percentile, seventy percentile, eighty percentile, ninety percentile असे पर्सेंटाईल ते असतात. परंतु एक ठोकताळ्याने बारावीमध्ये सत्तर टक्के मार्क असणं हे आवश्यक आहे. त्याच्या खाली मार्क असतील तर तुम्हाला ॲडमिशनला रिस्क होऊ शकते. पन्नास टक्के मार्क हे मॅन्डेटरी असतात, पण सत्तर टक्के मार्क हे धरले जातात. त्यामुळे बारावीच्याकडे दुर्लक्ष करू नये, बारावीच्या परीक्षेकडे दुर्लक्ष न करता त्याच्यावर त्याचा पुरेसा अभ्यास करावा, पुरेशी तयारी करावी, परीक्षेच्या आधी त्याची तयारी करावी आणि त्या कट ऑफच्या सर्व कॉलेजेसच्या सर्व एंट्रन्स एक्झामिनेशनच्या कट ऑफच्या वरती आपले मार्क येतील याची तयारी जरूर करावी. कम्प्युटर सायन्स जसं आपण मगासपासून पाहतोय तसं कम्प्युटर सायन्सचे computer science, computer science with specialization, information technology, B C S, B S C, M C S असे अनेक विविध कोर्सेस अवेलेबल आहेत. त्या प्रत्येक कोर्सला त्याच्या त्याच्या फोकस एरियानुसार विषय बदलत राहतात. आता कम्प्युटर सायन्स हा जर आपण कोर्स घेतला तर त्याचं पहिल्या वर्षाचं करिक्युलम हे टिपिकली बाकीच्या इंजिनिअरिंगच्या करिक्युलम सारखंच असतं, विषय पण सारखेच असतात, एखादा विषय बदल असतो, कॉलेजनुसार बदलतो, पण बाकी विषय कॉमन असतात. त्याच्यानंतर सेकंड, थर्ड आणि फोर्थ इयरमध्ये कॉम्प्युटर च्या विविध गोष्टींविषयीचे कोर्सेस असतात. याच्यामध्ये आपण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये त्याच्या विविध प्रोग्रामिंग लँग्वेजेस, त्याच्यानंतर कॉम्प्यु चांगला प्रोग्राम लिहिण्याकरता लागणारे स्किल जसं डेटा स्ट्रक्चर्स असेल किंवा कॉम्प्युटर चालतो कसा, त्यासाठी नेटवर्किंग कसं चा काम करतं, हे जे कॉम्प्युटरचे वाप कॉम्प्युटर आणि सॉफ्टवेअरचे विविध अंग आहेत त्या प्रत्येक विषयाचे काही कोर्सेस असतात. त्याच्यानंतर टिपिकली थर्ड इयरनंतर मुलांना त्यांच्या आवडीचे इलेक्टिव्ज घेता येतात. म्हणजे समजा मला मी कॉम्प्युटर सायन्सचा बेसिक कोर्स केला आहे पण मला स्पेशलायझेशन करायचं आहे नेटवर्क सिक्युरिटीमध्ये, तर मी त्याच्याशी संलग्न असे दोन तीन चार कोर्सेस इलेक्टिव्ह म्हणून घेऊन त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन करू शकतो आणि त्याच्यात नॉलेज बिल्ड करू शकतो. तसं नको असेल तर व्हरायटी ऑफ कोर्सेस घेऊन आपण व्हरायटी नॉलेज मिळवू शकतो. त्याच्याशिवाय चौथ्या वर्षाला बहुतेक कॉलेजेसमध्ये प्रोजेक्ट असतो आणि काही कॉलेजेसमध्ये तिसऱ्या चौथ्या वर्षामध्ये किंवा चौथ्या वर्षामध्ये अर्ध वर्षाकरता इंटर्नशिप असते, जिथं आपण एखाद्या कंपनीमध्ये जाऊन काम करणं अपेक्षित असतं. काही ठिकाणी कॉलेजेस ही अरेंजमेंट स्वतः करतात, काही ठिकाणी कॉलेज अरेंजमेंट मुलांना करावी लागते, पण टिपिकली कॉलेजेस पण ही अरेंजमेंट करतात. काही ठिकाणी इंटर्नशिप प्लस जॉब ऑफर असं कंबाईंड ऑफरसुद्धा काही कंपनी देतात. म्हणजे इंटर्नशिप तुम्ही केलीत आणि चांगला परफॉर्मन्स असेल तर तुम्हाला कंपनी जॉबमध्ये ॲब्सॉर्ब पण करते. सो टिपिकली हा पॅटर्न असतो. आपण जर आता कम्प्युटर सायन्स विथ स्पेशलायझेशन असं जर घेतलं तर मग त्याचे इलेक्टिव्हमधले काही विषय कमी होऊन स्पेशलायझेशनचे विषय विषय वाढतात. काही कॉलेजेसमध्ये, महाराष्ट्र बाहेरच्या कॉलेजेसमध्ये स्पेशली ह्यातले काही स्पेशलायझेशन्स ही इंडस्ट्री कोलॅबरेशनमध्ये आहेत, जसं I B M कंपनीच्या कोलॅबरेशनमध्ये किंवा इंटेल कंपनीच्या कोलॅबरेशनमध्ये काही स्पेशलायझेशन्स ही घेतली जातात आणि त्यांनी दिलेले काही विषय तिसऱ्या आणि चौथ्या वर्षाला, कधी कधी दुसऱ्या वर्षाला हे घेतले जातात आणि त्यांचे प्रोजेक्ट्स आणि इंटर्नशिप पण त्याच्यामध्ये असतात. कॉम्प्युटर सायन्सशिवाय जेव्हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा कोर्स असतो तो कॉम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कोर्सेसमध्ये फरक असतो. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा कोर्स हा बऱ्याचदा सॉफ्टवेअर कसं चालतं त्यापेक्षा कसं बनतं ह्याच्यावरती फोकस असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सायन सायन्स आणि सायन्सचा रिगर हा थोडा कमी असतो आणि ॲप्लिकेशन फोकस जास्ती असतो. त्यामुळेच त्याच्या ॲडमिशनच्या लेवल्स आणि इतर गोष्टींमध्ये फरक थोडा पडतो. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा कोर्स हा प्रत्येक युनिव्हर्सिटीनुसार बदलतो, त्यामुळे फक्त टायटलवर जाऊ नये, त्या युनिव्हर्सिटीमध्येच्या ब्रोशरमध्ये जाऊन कंटेंट काय आहेत हे जरूर तपासावं. कॉम्प्युटर सायन्समध्ये ॲडमिशन घेताना स्पेशलायझेशन कुठलं घ्यावं, तर शक्यतोवर कॉम्प्युटर सायन्सचा बेस कोर्स घ्यावा, कारण त्याच्यामध्ये आपण कॉम्प्युटर सायन्सच्या सर्व अंगाने शिकतो आणि तुम्हाला स्पेशलायझेशन तिसऱ्या आणि चौथ्या वर्षाला इलेक्टिव्हच्याद्वारे इलेक्टिव्ह सिलेक्ट करून आणि प्रोजेक्ट सिलेक्ट करून तुम्हाला स्पेशलायझेशन करू शकतो. त्याचबरोबर तिसऱ्या आणि चौथ्या वर्षामध्ये सिलेक्शन करण्याचा फायदा असा की पहिले दोन वर्ष आपण कॉम्प्युटरचा अभ्यास केलेला असतो, आपला त्या विषयाचं एक्सपोजर मिळालेलं असतं, आपल्याबरोबर मित्र आणि प्रोफेसर्स पण असतात की जे आपल्याला गाईड करू शकतात. त्यामुळे हा निर्णय नंतर घेणं हे जास्ती श्रेयस्कर होतं. परंतु कधी कधी ॲडमिशन मिळण्यासाठी तुम्हाला एक स्पेशलायझेशन निवडावं लागतं, कारण बेसिक कोर्सला ॲडमिशन मिळत नाही. अशा केसमध्ये आपण कुठलं स्पेशलायझेशन निवडतो हे आपल्या आवडीनुसार निवडावं, कारण आपण जे स्पेशलायझेशन निवडतो त्यानुसार आपल्याला काही स्पे स्पेसिफिक स्किल्स मिळवायला लागतात. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स केलं तर एक स्किल लागतं, नेटवर्क सिक्युरिटी म्हणलं तर वेगळं स्किल लागतं, ग्राफिक डिझाईन म्हणलं तर वेगळं स्किल लागतं. परंतु अनेकदा हा निर्णय हा आपल्या मार्कांवर अवलंबून असतो, हा आपल्या हातामध्ये नसतो. अशा वेळेला तुम्ही कुठलं स्पेशलायझेशन निवडता हे तुमच्या हातात राहत नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला जर का ते तुमचं स्पेशलायझेशन आवडलं नाही आवडलं तरीसुद्धा त्यांनी फारसा फरक पडत नाही. तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी ह्या तरीसुद्धा थर्ड आणि फोर्थ इयरला करू शकता, कारण स्पेशलायझेशनचे दोन ते चार विषय आणि प्रोजेक्ट एवढाच स्कोप असतो. त्याच्याशिवाय इतर तुम्हाला भरपूर विषय निवडता येतात आणि तुमचं करिअर तुम्हाला हव्या त्या दिशेने नेता येऊ शकतं. त्यामुळे स्पेशलायझेशन हे अगदी क्रिटिकल जरी नसलं तरीसुद्धा ते महत्त्वाचं आहे आणि ते शक्य तितक्या नंतर ठरवणं हे जास्ती श्रेयस्कर ठरतं. तुम्ही मास्टर्सला पण ठरवू शकता, नाहीतर तुमच्या प्रोजेक्टद्वारे पण ठरवू शकता.